30 वर्षांनंतर शनी गोचरमुळे निर्माण होईल धनलक्ष्मी राजयोग. या 5 राशी होणार गडगंज श्रीमंत. वैदिक ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला जीवन, वेदना, रोग, दुःख, विज्ञान, तंत्रज्ञान, लोह, खनिज तेल, कर्मचारी, नोकरी, तुरुंगवास इत्यादीचे कारण मानले जाते. तसेच शनिदेव वेळोवेळी मार्गी होऊन राजयोग आणि शुभ योग तयार करतात. 2025च्या शेवटी शनिदेव शनिदेवाचे मार्गी होणार आहेत, ज्यामुळे धनलक्ष्मी राजयोग निर्माण होईल. अशा परिस्थितीत काही राशींचं नशीब चमकू शकतं. याचबरोबर या राशीमध्ये उत्पन्न वाढण्याचे आणि करिअरमध्ये प्रगती होण्याचे योग तयार होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जुलै रोजी गुरुग्रह मिथुन राशीत उदय पावेल, तेव्हा ही खगोलीय घटना अतिशय शुभ धनलक्ष्मी राजयोग निर्माण करत आहे. तब्बल 12 वर्षांनी या राशीत हा योग तयार होत आहे, ज्यामुळे 5 राशींचे भाग्य चमकू शकते आणि या 5 राशींना आर्थिक लाभ, करिअर, यश आणि कौटुंबिक आनंदाची देणगी मिळेल. चला तर जाणून घेऊया या राशीसाठी हा राजयोग कसा शुभ फळ घेऊन येत आहे. त्या अगोदर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल त्यामुळे तुम्ही मला जास्तीत जास्त सहकार्य करा आणि सबस्क्राईब केले असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. पहिली भाग्यवान राशी आहे मित्रांनो मेष रास. मेष राशीच्या लोकांना या धनलक्ष्मी राजयोगात पैशाचे अनेक नवीन स्रोत मिळू शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांना पदोन्नती किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते, ज्यामुळे उत्पन्न वाढेल. हा काळ व्यापारी वर्गासाठी फायदेशीर ठरेल. कोणताही जुना प्रलंबित व्यवहार किंवा देयक मिळू शकते. कौटुंबिक वातावरण सकारात्मक राहील, ज्यामुळे मानसिक शांती मिळेल. सोने, शेअर बाजार आणि तांत्रिक क्षेत्रात गुंतवणूक केल्याने विशेष फायदे होतील, परंतु हुशारीने गुंतवणूक करा आणि पैशाच्या बाबतीत कोणाच्याही प्रभावाखाली येऊ नका.
तुमच्या चंद्र राशीपासून बृहस्पतीच्या तिसऱ्या भावात जर तुम्ही बऱ्याच काळापासून काही धार्मिक आणि आध्यात्मिक गोष्टींमध्ये रुची घेण्याचा काही चांगला विचार करत असाल तर त्यासाठी हा सप्ताह विशेष उत्तम राहील, कारण या काळात तुमचे आरोग्य उत्तम राहील. यामुळे तुम्ही धर्मकर्माच्या कार्यात मन लावू शकाल. यामुळे तुम्हाला आतून आनंदाचा अनुभव होईल. या सप्ताहात तुमच्या काही गरजू योजना कार्यान्वित होतील. यामुळे तुम्हाला उत्तम व ताजा आर्थिक नफा मिळेल. अशात तुम्हाला आपले धन संचय करण्यात मदत मिळेल आणि तुम्ही आपल्या काही धनाला आपल्या भविष्यासाठी कुठल्या बँक बॅलन्सच्या रूपात जोडू शकता. या आठवड्यात आपले मन घरात काही बदल करण्यासाठी उत्सुक दिसेल. तथापि घराशी संबंधित कोणताही बदल करण्यापूर्वी किंवा निर्णय घेण्यापूर्वी नसले तरी आपण टीकेला बळी पडू शकता. करिअर राशी भविष्याची गोष्ट केली असता या सप्ताहात तुमच्या प्रयत्न आणि विचारांना तुमच्या भाग्याचे भरपूर समर्थन मिळेल आणि ज्याच्या मदतीने तुमच्या करिअरला उत्तम बढत मिळण्याचीही शक्यता आहे. अशात आपल्या लक्ष्यप्राप्तीसाठी सतत प्रयत्न करत राहा. या सप्ताहात हॉस्टेल किंवा बोर्डिंग शाळेत राहिलेल्या विद्यार्थ्यांना थोडी अधिक काळजी घेऊन अधिक मेहनत करण्याची आवश्यकता असेल, कारण तेव्हाच तुम्हाला शुभफळाची प्राप्ती होईल. तसेच विदेशात जाऊन अभ्यास करण्याचा विचार करणाऱ्या विद्यार्थ्यांची गोष्ट केली असता त्यांनाही मध्य भागनंतर जवळच्या नातेवाईकांकडून विदेशी कॉलेज किंवा शाळेत दाखल होण्याची शुभवार्ता प्राप्त होऊ शकते. या राशीसाठी भाग्यांक आहे मित्रांनो 3, भाग्यरंग आहे केशरी आणि पिवळा आणि या राशीसाठी उपाय आहे एक नारळ आणि 7 बदाम कुठल्याही धर्मस्थळी द्या, त्याने लव्ह लाईफ मऊ चालते. दुसरी भाग्यवान राशी आहे मित्रांनो वृषभ रास. धन राजयोग तयार होणं वृषभ राशीच्या लोकांसाठी अनुकूल ठरू शकतं, कारण शनिदेव तुमच्या राशीपासून 11व्या स्थानावर मार्गी होणार आहे. तसेच शनिदेव दशम स्थानाच्या स्वामी देखील आहेत. त्यामुळे या काळात तुम्हाला व्यवसाय कारभारात यश मिळू शकतं. तसेच उत्पन्नाच्या वाढही होऊ शकते. उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार होऊन तुम्ही चांगला पैसा कमवू शकता. हा काळ कला आणि साहित्याशी संबंधित विद्यार्थ्यांसाठी देखील अनुकूल आहे. तुमच्या करिअरमध्ये प्रगती आणि पगार वाढीची शक्यता आहे. याच कालावधीत आत्मविश्वास आणि नेतृत्व क्षमता वाढेल. कार्यक्षेत्रात नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, ज्या तुम्ही यशस्वीपणे पार पाडाल. व्यावसायिकांना नवीन डील्स किंवा भागीदारीतून फायदा होईल. तुमच्या चंद्र राशीपासून केतूच्या चौथ्या भावात असण्याने या सप्ताहात तुम्हाला शारीरिक आणि मानसिक तणावाचा सामना करावा लागेल. यामुळे तुम्हाला काही धन खर्चही करावे लागू शकते, परंतु पैशाच्या अभावाने तुम्ही कुणाकडून उधारही धन घेऊ शकता. या सप्ताहात तुम्हाला खास करून प्रत्येक प्रकारच्या दीर्घावधीमध्ये गुंतवणूक करण्यापासून बचाव केला पाहिजे. यासाठी सर्वात उत्तम विकल्प हा राहणार आहे की तुम्ही आपल्या मित्रांसोबत बाहेर जाऊन काही आनंदाचे क्षण घालवाल, कारण यामुळे तुम्हाला आराम सोबतच आपल्या विचारांच्या क्षमतेचाही विकास करण्याची संधी मिळू शकेल. घराच्या खराब किंवा अशांत वातावरणामुळे या आठवड्यात तुमचे मन उदास होऊ शकते. अशा परिस्थितीत यावेळी आपण घेतलेले चुकीचे पाऊल कौटुंबिक वातावरण अधिक तणावपूर्ण बनवू शकते. म्हणून आपल्याकडून काहीही चुकीचे करण्यास टाळा. या सप्ताहात तुम्हाला आपल्या करिअरमध्ये विकास करण्यासाठी आपल्या कौशल्यात वृद्धी सोबतच कठीण मेहनत करावी लागेल, अन्यथा तुम्ही कुठल्याही कार्याला वेळेत पूर्ण करू शकणार नाही. याचा सरळ प्रभाव तुमच्या करिअरवर पडेल आणि सोबतच तुम्हाला निर्णय घेण्यात ही येऊ शकतात. या राशीतील ते जातक जे हार्डवेअर आणि इलेक्ट्रॉनिक्स कंपनी, सचिव, कायदा, सामाजिक सेवा क्षेत्राचा अभ्यास करत आहे, त्यांना या सप्ताहात आपल्या शिक्षणाच्या प्रती आपले काही अतिरिक्त धन खर्च करावे लागेल. तथापि या काळात आपल्या मनात या गोष्टीला घेऊन काही समस्या उत्पन्न होऊ शकतात की तुम्ही घरातील व्यक्तींकडून अचानक धन मागणी असे करू शकता.
मेष राशीतील जातकांसाठी जुलै 2025चा महिना सामान्यतः चांगले परिणाम देऊ शकतो. या महिन्यात सूर्याचे गोचर महिन्याच्या पहिल्या पक्षात अनुकूल तर दुसऱ्या पक्षात कमजोर परिणाम देऊ शकतो. मंगळाचे गोचर पंचम भावात चांगले मानले जात नाही, म्हणून या महिन्यात मंगळद्वारे चांगल्यापेक्षा कमजोर परिणाम दिले जाऊ शकते. या राशीसाठी भाग्यांक आहे मित्रांनो 2, भाग्यरंग आहे चंदेरी आणि पांढरा. आणि या राशीसाठी उपाय आहे आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी पाण्यात गंगाजल टाकून अंघोळ करा. यानंतरची भाग्यवान रास आहे मित्रांनो तूळ रास. तुमच्यासाठी धन राजयोग तयार होणं अत्यंत शुभ फळ देणारे ठरू शकते, कारण शनिदेव तुमच्या राशीपासून 6व्या स्थानावर मार्गी होणार आहे. त्यामुळे या काळात कोर्ट कचेरीच्या प्रकरणामध्ये यश मिळेल, तसेच गुप्त शत्रूंवर विजय मिळवाल. नोकरदार लोकांना परदेश प्रवास किंवा विदेशी कंपन्यांशी संबंधित प्रोजेक्ट्स मिळू शकतात. व्यावसायिकांसाठीही हा काळ व्यापार विस्तारासाठी शुभ ठरेल. तसेच शनिदेव तुमच्या राशीपासून 5व्या आणि 4थ्या स्थानाचे स्वामी आहेत, त्यामुळे या काळात तुम्हाला भौतिक सुख समृद्धी मिळू शकते. वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदी करण्याचा योग आहे. तसेच संतती संबंधी शुभ बातमी मिळू शकते. या आठवड्यात गोड पदार्थ खाण्याची इच्छा आपल्या मनामध्ये जागृत होऊ शकते, जे तुम्ही पूर्ण करताना देखील दिसाल. परंतु या काळात आपण हे विसरू नका की आपली इच्छा आपल्याला दीर्घकालीन मधुमेह किंवा वजन वाढण्याची समस्या देऊ शकते. तुमच्या चंद्र राशीपासून बृहस्पतीच्या 9व्या भावात असण्याने या आठवड्यात अचानक मोठ्या फायद्यामुळे आपण आपला पैसा मोठ्या गुंतवणुकीत गुंतवण्याचा निर्णय घेऊ शकता. पण आता तुम्हाला सूचना देण्यात आली आहे की घाईत कोणतीही गुंतवणूक करू नये, कारण हे शक्य आहे की आपण सर्व संभाव्य जोखमींचे परीक्षण केले नाही तर भविष्यात आपणास नुकसान होण्याची शक्यता वाढू शकते. जर आपण या आठवड्यात आपला निर्णय आपल्या घरातील लोकांवर लादण्याचा प्रयत्न केला तर आपण असे केल्याने केवळ आपल्या हिताचे नुकसान होईल. म्हणूनच प्रत्येक परिस्थितीत संयमाने काम करत असताना तोडगा काढण्याचा प्रयत्न करा. तुमच्या चंद्र राशीपासून राहूच्या पाचव्या भावात असण्याच्या कारणाने या सप्ताहात तुमच्या पराक्रमात आणि साहसमध्ये कमतरता येईल. यामुळे तुम्ही आपल्या करिअर संबंधित काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात असमर्थ असाल. परिणामस्वरूप तुम्ही काही उत्तम संधी घालवू शकाल. आधीच्या वेळात बऱ्याच ठिकाणी कठीण मेहनतीमुळे या सप्ताहात तुमचे प्रयत्न यशस्वी होतील आणि मित्रांद्वारे तुम्हाला सन्मानित केले जाईल. या काळात तुम्हाला घर, कुटुंबात मान सन्मान प्राप्ती सोबतच शिक्षकांकडून खूप कौतुक होईल. तथापि यावेळी तुमच्या मनात अहंकार येऊ देऊ नका अथवा तुमचे यश तुमच्यासाठी समस्या तयार करेल. या राशीसाठी भाग्यांक आहे मित्रांनो 5, भाग्यरंग आहे केशरी आणि पिवळा आणि उपाय आहे कौटुंबिक सुख मिळवण्यासाठी शांत मनाने 28 वेळा ओमचा जप करा. यानंतरची भाग्यवान राशी आहे मित्रांनो धनुरास. तुमच्यासाठी धन राजयोग तयार होणं फायदेशीर ठरू शकते, कारण शनिदेव तुमच्या राशीपासून चौथ्या भावात मार्गी होणार आहे. त्यामुळे या काळात तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होऊ शकते. जुने गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळू शकतो आणि नवीन प्रकल्पांमध्ये यश मिळेल. नोकरदार लोकांना कार्यक्षेत्रात सहकार्याचे सहकार्य आणि वरिष्ठांची प्रशंसा मिळेल. तसेच शनिदेव तुमच्या राशीपासून दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानाचे स्वामी आहेत, त्यामुळे या काळात तुमच्या धैर्य आणि पराक्रमात वाढ होईल. तसेच अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. या सप्ताहात तुम्हाला अनुभव येईल की आसपासचे लोक तुमच्याकडून अधिक मागणी आणि अपेक्षा करत आहेत. तुमच्या चंद्र राशीपासून शनीच्या चौथ्या भावात असण्याच्या कारणाने तुम्ही त्यांची प्रत्येक मागणी पूर्ण करण्यासाठी तुम्हाला स्वतःवर अतिरिक्त दबाव वाटेल. परंतु तुम्हाला हे समजण्याची आवश्यकता असेल की जितके तुम्हाला शक्य होईल असेल त्यापेक्षा अधिक वचन कुणालाही देऊ नका अथवा फक्त दुसऱ्यांना आनंदी करण्यासाठी स्वतःला विनाकारण तणावात ठेवू नका. या सप्ताहात तुमच्या काही गरजू योजना कार्यान्वित होतील. यामुळे तुम्हाला उत्तम व ताजा आर्थिक नफा मिळेल. अशा तुम्हाला आपले धनसंचय करण्यात मदत मिळेल आणि तुम्ही आपल्या काही धनाला आपल्या भविष्यासाठी कुठल्या बँक बॅलन्सच्या रूपात जोडू शकता. तुम्ही या सप्ताहात ऊर्जेने प्रत्येक कार्य करताना दिसाल, परंतु काही गोष्टींमुळे तुमचा मूड खराब होण्याची शक्यता आहे. याच्या परिणामस्वरूप कौटुंबिक जीवनातही तुमचा स्वभाव थोडा खराब प्रतीत होऊ शकतो. व्यापाराने जोडलेल्या तुमच्या राशीतील जातकांसाठी ग्रहांची संक्रमणीय स्थितीने या सप्ताहात करिअरमध्ये पद उन्नती करण्याच्या बऱ्याच शुभ संधी मिळण्याचे योग बनतील. या कारणाने पूर्वी जी स्थिती खराब झालेली होती ती पुन्हा या काळात पटरीवर येईल. या सप्ताहात ते विद्यार्थी जे काही ना काही नवीन शिकतात त्यांची बौद्धिक क्षमता उत्तम होईलच. या व्यतिरिक्त अन्य विद्यार्थ्यांना आपल्या क्षमतेत कमी सोबतच बरेच हानिकारक परिणाम भोगण्याची वेळ येऊ शकते. या राशीसाठी भाग्यांक आहे मित्रांनो 1, भाग्यरंग आहे नारंगी आणि सोनेरी आणि उपाय आहे मोठ्या स्त्रिया, आई, आजी, नानी किंवा कोणी वृद्ध स्त्रीचा आशीर्वाद घेणे आरोग्यासाठी चांगले राहील. यानंतरची भाग्यवान राशी आहे मित्रांनो कर्क रास. कर्क राशीसाठी गुरुबुधची युती नवीन दिशा दर्शवते. जर तुम्ही नोकरीत असाल तर अचानक पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी परदेशी संपर्कातून नफा मिळण्याची चिन्हे आहेत. कौटुंबिक जीवनात सुख शांती राहील आणि जुने वाद संपू शकतात. बऱ्याच काळापासून अडकलेल्या कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. जर तुम्ही शिक्षण, बँकिंग आणि सेवा क्षेत्रांशी संबंधित असाल तर तुम्हाला विशेष फायदे मिळण्याची शक्यता आहे. घाईघाईने करिअरशी संबंधित निर्णय घेऊ नका. चांगल्या वेळेचा फायदा घ्या. तुमच्या चंद्र राशीपासून बृहस्पतीच्या 12व्या भावात असण्याच्या कारणाने हा सप्ताह सुरुवातीमध्ये तुमच्यासाठी ऊर्जेने भरलेला राहणार नाही आणि तुम्ही लहान लहान गोष्टींमुळे अधिक चिंतित असाल. अशात स्वतःला थोडे शांत करण्याची आवश्यकता असेल अथवा तुम्हाला हा चिडचिडा स्वभाव तुमचे आरोग्य खराब करू शकते. तुमच्या काही कारणास्तव धन चोरी होण्याची शक्यता आहे, म्हणून आपले धन विचारपूर्वक सुरक्षित स्थानावर ठेवा आणि त्या बाबतीत फक्त घरातील व्यक्तींच्या व्यतिरिक्त कुणालाही सांगू नका. या आठवड्यात आपल्याला वास्तववादी वृत्ती अवलंबण्याची आवश्यकता आहे. यासाठी आपण एखाद्या अडचणीत अडकल्यास जेव्हा आपण इतरांकडून मदतीचा हात पुढे करता तेव्हा आपण त्यांच्याकडून चमत्कार करण्याची अपेक्षा करणे टाळले पाहिजे. कारण आपणास हे समजले पाहिजे की इतर जण तुमच्या पाठीशी उभे आहेत, असे नाही की त्यांच्यामुळे आपण संकटात आहात. दुसऱ्यांकडून सल्ला घेणे बऱ्याच वेळा आपल्या उत्तम निर्णय घेण्यात मदत करते. सोबतच यामुळे आपल्या जीवनात उत्तम बदलही येतात. परंतु या सप्ताहात तुमच्यामध्ये अत्याधिक असुरक्षेची भावना तुम्हाला दुसऱ्यांकडून सल्ला घेण्यास थांबवेल. यामुळे तुम्ही एकटेच बरेच मोठे निर्णय आणि गरजेचे निर्णय घेण्यात बाध्य व्हाल. या सप्ताहात तुमचे हसमुख चरित्र आणि बौद्धिक कौशल्य तुम्हाला शिक्षणात यश देऊ शकते. परंतु या कारणाने तुम्ही बऱ्याच गोष्टींना आपल्या विरुद्ध करू शकता, कारण शक्यता आहे की तुमचे वाढते यश पाहून तुमच्यावर ईर्ष्या ठेवतील. यामुळे तुम्हाला पुढे जाऊन समस्या होईल. या राशीसाठी भाग्यांक आहे मित्रांनो 8, भाग्यरंग आहे केशरी आणि पिवळा आणि उपाय आहे उत्कृष्ट आरोग्यासाठी वृद्ध व्यक्ती आणि वरिष्ठ तसेच गुरु, शिक्षक, विद्वान आणि आचार्य यांचा आदर करा. यानंतरची भाग्यवान राशी आहे मित्रांनो मीन रास. मीन राशीचा स्वामी गुरु गुरु स्वतः या राजयोगाचा मुख्य कारक आहे. म्हणून हा काळ मीन राशीच्या लोकांसाठी विशेष भाग्य घेऊन आला आहे. हा काळ मीन राशीच्या लोकांसाठी प्रगती आणि यशांनी भरलेला असेल. नोकरीत पदोन्नती, बदली किंवा नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन क्लायंट आणि मोठ्या डीलचा फायदा होईल. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ अनुकूल राहील. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळू शकते. घरी शुभ कार्य होण्याची शक्यता आहे. तुमच्या चंद्र राशीपासून शनीच्या पहिल्या भावात असण्याच्या कारणाने या सप्ताहात तुम्हाला आपल्या शारीरिक आणि मानसिक लाभाच्या प्राप्तीसाठी ध्यान व योग केले पाहिजे. यासाठी जर गरज पडली तर तुम्ही कुणी विशेषज्ञाची मदतही घेऊ शकता, कारण ही वेळ तुमच्या आरोग्यासाठी उत्तम राहील. परंतु या वेळेला झोपून वेळ खराब करण्यापेक्षा याचा उत्तम लाभ घ्या.
या सप्ताहात त्या व्यापारी जातकांची काळजी घ्यावी लागेल जे उधारीसाठी तुमच्या जवळ येतील. त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा, कारण जर तुम्ही उधारी करतात तर तुम्हाला काही वेळेसाठी धनाचा अभाव व्हायला लागेल. यामुळे तुम्ही बऱ्याच चांगल्या संधीचा लाभ घेण्यात वंचित राहू शकता. या सप्ताहात तुम्हाला वाटेल की जे घर कुटुंबातील लोक तुमच्यासाठी सर्वात अधिक गरजेचे आहे त्यांना त्या गोष्टीची आणि भावना समजण्यात तुम्हाला खास समस्या होऊ शकतात. म्हणून उत्तम हेच असेल की काही वेळेसाठी शांत राहा आणि त्यांनाही काही वेळ द्या. व्यावसायिक जातक या सप्ताहात करिअरमध्ये विरोधींच्या कारणाने काही चिंतित होऊ शकतात. आपल्या समस्यांवर सोल्युशन काढण्यासाठी तुम्ही काही अनुभवी लोक किंवा विशेषज्ञाचा सल्ला घेऊ शकता. यामुळे तुम्हाला मध्य मिळेल. जे विद्यार्थी जे लागोपाठ मेहनत करत आलेले आहे त्यांना या सप्ताहात आपल्या शाळा किंवा कॉलेजमध्ये स्कॉलरशिपने सन्मानित केले जाऊ शकते. यामुळे तुमच्या मान सन्मानात ही वाढ होईल. सोबतच तुमच्या कुटुंबाला तुमची मेहनत पाहून गर्वाचा अनुभव होईल. या राशीसाठी भाग्यांक आहे मित्रांनो 6, भाग्यरंग आहे पारदर्शक आणि गुलाबी आणि उपाय आहे आपल्या इष्टदेवाच्या पूजेमध्ये लाल कुंकू अर्पण केल्याने आरोग्य चांगले राहील. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुमचा सपोर्ट हा मला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरित करते, त्यामुळे तुम्ही मला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि सबस्क्राईब केले असेल तर व्हिडिओ शेअर नक्की करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल. धन्यवाद.